नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्तीवेतन, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज प्रस्ताव, तर शासन निर्णय निर्गमित करणार असल्याची माहिती. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी आता येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याच्या सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्यांची गंभीर दखल आता राज्य सरकारने घेतलेली आहे. त्यानुसार आता राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आता सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेवर रविवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार असून आता त्यानंतर लगेच याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. राज्यात 1 नोव्हेंबर 2005 नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही घोषणा करण्यात आलेली असून मात्र याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. त्यामुळे आता येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संघटनेने दिलेला आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकारही नवीन निवृत्ती वेतन योजनेबाबत विचार करीत असल्याचे सांगत सरकारने याबाबतचा प्रस्ताव गेले काही महिने प्रलंबित ठेवला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांची नाराजगी सरकारला निवडणुकीत अडचणी ठरण्याचे धास्तीने महायुती सरकारने आता नव्या निवृत्तीवेतन योजनेबाबत हालचालीही सुरू केलेली आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या बेसिक 50% निवृत्तीवेतन देणारी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव आता रविवारी मंत्रिमंडळासमोर मांडण्यात येणार आहे. या योजनेचे स्वरूप कसे असणार आहे, चला तर पाहूया. मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानंतर सुमारे 8 लाखाहून अधिक अधिकारी आणि कर्मचारी यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच सेवानिवृत्त झाल्यावर अखेरच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीवेतन आणि महागाई भत्ता मिळणार आहे. तर कर्मचाऱ्यांच्या पश्चात कुटुंबियांना 60% इतके निवृत्तीवेतन आणि महागाई भत्ता मिळणार आहे.